न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत थ्री लँग्वेज पॉलिसी जी आहे ते इम्प्लिमेंट करण्यात आली आहे. सोमवारपासून महाराष्ट्रात मुंबईत शाळे जी आहे ते शाळांमध्ये तीन लँग्वेज पॉलिसी इम्प्लिमेंट करण्यात आलेली आहे. राकेश शेट्टी आपल्यासोबत आहे, जे की डायरेक्टर आहे GS Shetty international school भांडूपमध्ये. सुरुवातीपासून म्हणजे सोमवारला जेव्हा शाळा सुरू झाली तर तीन लँग्वेज शिकवण्यात येत होती प्रायमरी कक्षामध्ये पण, आणि हिंदीत तिसरी लँग्वेज होती.
बघा, जेव्हा शाळेची सुरुवात झाली होती पूर्वीपासून मराठी हे फर्स्ट लँग्वेज होतं आणि सेकंड लँग्वेज हे हिंदी होतं. आता सरकारने जे नवीन पॉलिसी काढले त्याच्यामध्ये हिंदी कंपल्सरी त्याने केले आणि हिंदीचे आम्ही काय करत होतो की फिफ्थ स्टँडर्ड नंतर हिंदी आणि मराठी इम्प्लिमेंट केलं होतं. आता आपण काय केलंय की शालेय सुरू झाला, आता टेक्स्टबुक पण आलेलं आहे आणि फर्स्ट स्टँडर्डपर्यंत तून आपण हिंदी, इंग्लिश आणि मराठी तिन्ही लँग्वेज सुरू केलेलं आहे.
कुठे ना कुठे हा पहिला जो GR आला होता ज्यात हिंदी अनिवार्य करण्यात आला होता, त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री यांनी सांगितलं होतं की तो कंपल्सरी राहणार नाही. पण आता जो GR आला त्यात बाय डिफॉल्ट हिंदी ही भाषा असेल, पण कुठे ना कुठे प्रायमरी कक्षापासून जे हिंदी टेक्स्टबुक्स अवेलेबल आहे हे आपल्याला दर्शवतं कुठे ना कुठे ही जी प्लॅनिंग होती ही प्लॅनिंग सुरुवातीपासून सरकारची होती.
मला असं वाटतंय की केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, मीडियामध्ये काही वेगळं वाईट देतात की हिंदी आम्ही कंपल्सरी केलं नाही म्हणून, पण आमच्याकडे टेक्स्टबुक सगळं उपलब्ध झालेलं आहे. आमच्याकडे GRच्या कॉपी आलेल्या आहे. एज्युकेशन ऑफिसर सांगितलं की हिंदी कंपल्सरी तुम्हाला आपल्या शाळेत तुम्हाला शिकायला लागेल. तर माझा असा प्रश्न आहे आता केंद्र सरकार आहे आणि राज्य सरकारला पण की जे नॉर्थन स्टेट्स आहे, जसे उत्तर प्रदेश आहे, बिहारमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये तुम्ही थर्ड लँग्वेज, ही थ्री लँग्वेज पॉलिसी आहे ना, तो थर्ड लँग्वेज तिथे तुम्ही काय शिकवणार आहे? माझ्या तर हे प्रपोजल आहे की उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही कंपल्सरी करा मराठी. त्याचे तिथून युवक इथे येऊन नोकरीसाठी येतात, जॉबसाठी येतात, तिथे पण मराठी बघ तुम्ही हे करा, अनिवार्य करा आणि कंपल्सरी करा तिथे.
आणि प्रश्न असा पण आहे की गुजरातमध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट झालेली आहे का, तिथे काय परिस्थिती?
बघा, ही खूप सरप्रायझिंग आहे. आज पण मी वाचलो की गुजरातमध्ये जे इंटरनॅशनल स्कूल आहे आणि तिथे जे शाळा आहे तिथे त्यांनी हिंदीला कंपल्सरी केलेलं नाही आहे. तिथे काय वेगळं GR चालतंय, म्हणजे गुजरातला तुम्ही काय वेगळं ट्रीटमेंट देताय आणि हे सदर्न स्टेट आपले महाराष्ट्र असेल, तमिळनाडू, केरळ, इथे तुमच्या वेगळं पॉलिसी आहे. जेव्हा तुम्ही सांगतात की नॅशनल पॉलिसी आहे थ्री लँग्वेज, गुजरातमध्ये पण इम्प्लिमेंट करा ना.
प्रश्न असा पण येतो की आता जे नवीन GR आलेला आहे त्यात असं आहे की कक्षात 20 पेक्षा जास्त जर स्टुडंट्सनी अशी मागणी केली की त्यांना दुसरी कुठली लँग्वेज शिकायची आहे तर ती उपलब्ध करून शाळेला द्यावा लागेल. तर हे किती प्रॅक्टिकल असणार आहे शाळेंसाठी? टीचर हे असं अवेलेबल करून देणं ऑनलाईन किंवा फिजिकल?
बघा, जसं तुम्हाला मी सांगितलं की फिफ्थच्या नंतर होता ना, तो आता आपल्याला नवीन टीचर सगळं हिंदीसाठी आपल्याला रिक्रुटमेंट करायला लागेल आणि हे स्टुडंट्सला पण एक मोठी बाब असणार आहे की त्यांना कसाही ग्रास्प करणार आहे फर्स्ट स्टँडर्डतून. तो या चॅलेंजिंग आहे, पण आता सरकारने आदेश दिलाय म्हणजे स्कूल प्रशासनाला तो लागू करायला लागेल.
तर नवीन धोरण जे आहे ते सगळ्याच शाळांना इम्प्लिमेंट करावं लागेल. तो कसा इम्प्लिमेंट होणार, त्याचे जे काही अडचणी आहेत ते स्कूल मॅनेजमेंट आता त्या तयारीला लागलेले आहेत. पण कुठे ना कुठे थर्ड लँग्वेज हिंदी असणार आहेत नसणार आहे ह्यावर जो वाद आहे तो परत निर्माण झाला आहे. कॅमेरा पर्सन साईप्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.